बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये मोहाच्या वाईनचं ब्रँडिंग करण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बोलावण्यात येणार आहे. आदिवासी पाड्यामध्ये मोहाचं मद्य बनवलं जातं. मोहाच्या फुलापासून बनवली जाणारी मद्य हानिकारक नसून आरोग्यदायी असतं. मोहाची मद्य खेडोपाडी मोठ्या प्रमाणात मिळते आणि त्याचमुळे या मोहाच्या वाईनचं ब्रँडिंग करून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. राज्याचे कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवाळ मोहाच्या वाईनचं ब्रँडिंग करणार आहेत. मोहाच्या वाईनचा उद्योग कशा प्रकारे करणार याविषयी आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी मंत्री झिरवाळ यांच्याकडून जाणून घेतलंय. आपण पाहूयात.
नरहरी झिरवाळ यांच्या हातात आपण जी मोहाची वाईन बघू शकतो, ही मोहाची वाईन जी आता झिरवाळ साहेब मंत्री झाले आहेत, त्यानंतर त्यांनी सांगितलं की या मोहाच्या दारू म्हणायचे, आता यांना वाईन म्हणून वाईन म्हटले जाते, परंतु त्याच्या आपण काहीतरी याविषयी बोलणार आहात, काय नेमकं काय सांगणार आहात मोहाच्या वाईन?
जरा प्रोटीनयुक्त आहे, प्रोटीन्स भरपूर आहेत म्हणून त्याचे वेगवेगळे पदार्थ करायला लागले, पण शेवटी त्याला दारूच म्हणायची का नशा येते. पण हे तसं आमच्या समाजात तर पाचवीला मला वाटतंय का पाचवीला सुद्धा तोंडात टाकायची.
पाचवीला पुजतात, तोंडात टाकतो आपण.
पण आम्ही आदिवासी, त्याच्यामुळं तेव्हा कोणीही म्हणायचं आदिवासीला त्याच्याशिवाय होत नाही. पण करोना आला ना, नका विचारू कोणी कोणी नेले, आम्हाला माहीत आहे.
करोनात बरेच जणांनी केलेला, कारण सगळ्यात जास्त मला वाटतं यामध्ये जास्त महसूल गोळा केला अशी देखील चर्चा होती. ही मोहाची वाईन म्हटले जाते, ही आयुर्वेदिक देखील आहे असं म्हटलं जातं, परंतु आपण काय ठरवलं या मोहाच्या वाईनच्या विषयी, कशी प्रसिद्धी देणार आणि गावात कसं उत्पादन किंवा जे युवक यावर आता काहीतरी कार्य करतायत त्याविषयी काय सांगणार?
आहे. त्यांना मी समाजाच्या वतीनं धन्यवाद देतो. ह्याच्याबरोबर अजून काही तुम्ही जसा एक ग्रुप पुढं चालला आहे तसा अनेक भागात मग कोणाला मोहाची फुलं खरेदी करायला तुम्ही सांगा, योग्य भावात तुम्ही घ्या, ती कशी वेचावीत ते मी त्यांच्याकडून पाहिलं का हे मोहाची फुलं ही ताई मातीवर जर पडली, आता आपलीकडे जनरली मातीवरच पडतात, सारवतात तरी मातीच असते, म्हणून ती वरच्यावर झेलली पाहिजे का त्याच्यात जे प्रोसेसिंगला जो खर्च आहे तो कमी येत असतो.
तर कमी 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 येईल.
राष्ट्रपतींच्या हस्ते याचं ते ब्रँडिंग म्हणजे राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन करून या मोहाच्या वाईनचं ब्रँडिंग करणार असं आपल्याला मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सांगितलं. केवळ आदिवासी विभागात जे काम करतात आणि ही आयुर्वेदिक वाईन असं म्हटलं जात आहे. किशोर बेलसरे, NDTV Marathi.